स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही आपल्या आवडीचे डिझाईन ज्वेलर्स कर्जत मध्ये तेही खास ऑफर सह दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स महावीरपेठ कर्जत रेल्वे स्थानकाजवळ कर्जत रायगड माजी मंत्री तथा ऐरोली विधानसभेचे विद्यमान आमदार गणेश नाईक यांनी आपल्या परिवारासोबत येऊन मतदानाचा हक्क बजावलाय कोपरखरणेतील राफ नाईक विद्यालयात जाऊन त्यांनी मतदान केलंय भारत देश हा बुलेट ट्रेन मधून क्रांती न घडवता बॅलेट मधून क्रांती घडवणारा देश आहे त्यामुळे भारताची लोकशाही बळकट बनवण्यासाठी जास्त संख्येनं मतदारांनी मतदान करण्याचं आवाहन यावेळी नाईक यांनी केलं आहे आपल्या देशातली लोकशाही ही भविष्यकाळामध्ये आणि भूतकाळामध्ये सुद्धा बुलेटमधून क्रांतीनं घडवता बॅलेटमधून क्रांती घडवणारा हा देश आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोनदा पंतप्रधानपद भूषवलं आणि तिसऱ्यांदा पंतप्रधानपद भूषवण्याकरता हा लोकशाहीचा महामहोत्सव आज संपूर्ण देशामध्ये दे बऱ्याच दिवसांपासून सुरू झालेला आहे चार तारखेला त्याचा अंतिम निर्णय होणार आहे आणि म्हणून महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांना मतदान करून आम्ही आमचं कर्तव्य बजावलेलं आहे लोकशाही आपल्या देशाची आणि आपल्या देशाचं सामर्थ्य जगामध्ये सर्वांना भयभीत करण्यासाठी नाही तर आधारभूत ठरण्याकरता भारतातली जनता जागृत राहिली पाहिजे त्यांनी योग्य विचाराच्या बरोबर गेलं पाहिजे आणि जात आहेत या गोष्टीचा निश्चितपणे आनंद आहे एक मतदार म्हणून काय अपेक्षा वाटते येणाऱ्या सरकारकडनं प्रश्न असे की पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात देशामध्ये विद्यार्थ्यांकरता कामगारांकरता देशाच्या सैनिकांकरता शेतकऱ्यांकरता निश्चितपणे धोरणं आखले गेले तर परंतु एखादं धोरण सुरू झाल्यानंतर त्याचा रिझल्ट येण्याकरता निश्चितपणे कालावधी लागतो काहीचा रिझल्ट पाच वर्षाने काहीचा दहा वर्षांनी काही पंधरा वर्षाने आता आज भारताचा एक दरारा जगामध्ये निर्माण झालेला आहे दे एखाद्या देशाची दहशत असते आणि एखाद्या देशाचा दरारा असतो सुदैवानं आपण वादाला निश्चितपणे सन्मानित करत असल्याकारणानं आपल्या देशाचा दरारा नेतृत्वाचा जगामध्ये सुरू झालेला आहे आणि जग भारताकडे अपेक्षे न पाहते जे दुबले परंतु व्हिक्टीम असलेले देश आहेत त्यांना भारताकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी कोविड कालखंडामध्ये सिद्ध केलेलं आहे की आपल्या देशातील जनतेला कोविडची लस देता देता जगामध्ये जे देश असे आहेत की ज्या देशाच्या तंत्रज्ञाना शास्त्रज्ञाना ती लस निर्माण करता आली नाही त्या लोकांना ती लस निर्माण करण्याऐवजी आपल्याकडून त्यांना ती लस आपण पाठवली त्यातूनच आपण जग हे आमचं कुटुंब आहे अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी प्रतिपादन केली आणि ती सिद्ध केली आणि भविष्यकालामध्ये जगाचं नेतृत्व करण्याकरता वैचारिक एखाद्या तुकड्यावर गावाच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या राज्याच्या देशाच्या खंडाच्या असं प्राबल्य निर्माण करणं शस्त्रांनी त्याच्यापेक्षा प्रेमानं प्राबल्य निर्माण करण्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनतेचा रोख आहे ओढा आहे आणि भारतीय जनतेच्या असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेलं सरकार कार्यरत राहील असा विश्वास व्यक्त करत महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अनिश बाबर नवी मुंबई